जय भीम, नमो बुद्धाय. बघूया आजचं बातमीपत्रक. मलकापूर रेल्वे स्थानक प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर संरक्षण भिंत बांधल्यामुळे त्या परिसरातील व आजूबाजूच्या ग्रामीण भागातील प्रवाशांना रेल्वे स्थानकावर येण्याचा मार्ग बंद झाला आहे. त्यामुळे प्रवाशांना तब्बल 2 किलोमीटरचा फेरावा मारा लागत आहे. करिता प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर गेट उभारण्यात यावे व स्वतंत्र बुकिंग विंडोज सुरू करण्याची मागणी गेल्या 2 महिन्यांपासून सुरू आहे. याबाबत केंद्रीय मंत्री, लोकप्रतिनिधी, रेल्वे प्रशासन आदींना निवेदन देऊनही याकडे साफ दुर्लक्ष केल्याने अखेर रेल्वे रोको आंदोलनाचा इशारा देताच रेल्वे प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी senior DN Gautam Musade, RPF assistant commander Ashok Kumar, section engineer Durgasingh Thakur, station अधीक्षक ठाकूर साहेब, RPF ठाणेदार जसबीर सिंग राणा, शेगाव GRPचे सुनील इंगळे, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गणेश गिरी हे रेल्वे स्टेशनजवळील बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ येऊन समतेचे निळे वादळ या सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शांतबाई वानखेडे यांनी सहप्रवाशांची भेट घेऊन कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. यावेळी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी महिला प्रवाशांतर्फे नर्मदाबाई हातडकर यांच्या हस्ते निवेदन स्वीकारले.
गरज आहे तिकीट काढण्यासाठी किंवा रेल्वेला अटेंड करण्यासाठी, ते असा इतकं फिरून किंवा त्या जाममध्ये अडकल्यानंतर ते येऊ शकत नाही.
हं, हं.
अनेक गावांची, रेल्वेच्या पलीकडच्या गावांची ती समस्या आहे. तर त्याच्यावर उपाययोजना व्हावी आणि तिकडून एक विंडो असली पाहिजे, प्लॅटफॉर्म विंडो बुकिंग विंडो, त्याच्यासाठी या लोकांची मागणी आहे.
किती साधारणतः वस्ती किती आहे तिकडे?
10-15 हजार लोक जास्त असतील, कारण सगळी खेडी तिकडून आहेत.
अच्छा.
त्या भागातली रेल्वे लाईनच्या पलीकडची जितकी खेडे आहेत त्या खेड्यांचा संपर्क तुटून जातो.
हं, हं, हं.
तर हे मॉडेल स्टेशनच्या आराखड्यामध्ये ROB होतं.
हं, हं, हं.
हे तुमचे ZMR member आहेत महेंद्र बुरड.
हं. अच्छा.
तर आमच्या ह्या मागणीसाठी आम्ही निवेदनं दिली, रेल्वे मंत्र्यांना पाठवली, DRMलाही पाठवली, वर्षाताईंना दिली, तिथे संचेती साहेबांना दिली, पण त्याचा साधा सकारात्मक विचार झाला नाही आणि आम्हाला रिप्लाय देखील आला नाही.
हं, हं.
आज हे रेल्वे लोकांचं आंदोलन आम्ही आज जर आपण आले नसते तर हे सगळे लोक ट्रॅकवर उतरले असते.
हं, हं, हं.
पण साहेबांनी मध्यस्थी केली, आपल्या काही अधिकाऱ्यांनी आमच्याशी चर्चा केली, चर्चेने अनेक समस्या सुटत असतात.
बरोबर.
तर ह्याच्यामध्ये आपण
काही हरकत नाही, तुम्हाला रिप्लाय भेटून जाईल. आता जसे मेंबर आहे तुम्ही म्हणता, तर यांना आम्ही कॉन्टॅक्ट.
नाही रिप्लाय मिळाला. रेल्वे मंत्र्यांनी आम्ही निवेदन पाठवलेलं आहे. साधी म्हणजे एखादी 2 बोटाची चिठ्ठी येत नाही.
हं, हं.
ही लोककल्याणकारी राज्य नाही होणार.
हं.
लोकांच्या कल्याणासाठी आपण विचार केला पाहिजे. शेवटी रेल्वेचे कायदे आहेत पण लोकांसाठीच आहेत ना.
हं, हं.
आता अशी अडचण झाली की ते कॉन्क्रीट वॉल तयार केली. एखाद्या वेळेस तिकडून जर अडला माणूस, एखादा दवाखान्याचा जर प्रसंग निर्माण झाला, तर एखादी बाई जर अडली आणि तिकडून जर जाम लागलेला असला नाही. ठीक आहे, हा आम रहदारीचा रस्ता नाही, पण स्पेशली एखाद्या वेळेस
काय झालं की जे ट्रेसपासिंगमध्ये बरेच डेथ केसेस झाले आहेत.
ठीक आहे ना. नाही नाही, आता तुम्ही तुम्ही आम्हाला रेल्वे क्रॉसिंग करू देणार आहात काय?
तर ते म्हणजे आता ॲक्च्युली ते तुमच्या सेफ्टीसाठी आहे थोडंसं.
तातडीचा जर अंतय असला त्याच्यासाठी रस्ता करा ना.
ऑल्टरनेट बघू आपण, तुमचं डिव्हिजनला कळवतो मी.
पण हे होईल कधी?
प्रपोजल काय स्टेजवर आहे आम्हाला ते माहिती घेऊन तुम्हाला सांगतो मग एकदा.
पहिल्या प्रपोजलमध्ये गतिशक्तीमध्ये त्याला दिलेलं होतं आणि नंतर ते कॅन्सल केलं.
तुम्ही आता माहिती घेऊन नाही आला,
ते आपलं पहिलं जे प्रपोजल होतं ना आणि जे उद्घाटनाच्या वेळेस दाखवलेलं आहे त्याच्यात आहे.
त्यांनी नंतर कॅन्सल केला. तुमच्या प्रपोजलमध्ये आहे ते ते कट केलं. काय जागा उपलब्ध नाही, जागा उपलब्ध करून घेता येईल, विकत घेता येईल ना, लँड ॲक्विज करता येईल आपल्याला, ते आपण करावी. आणि लोकांची समस्या तीव्र आहे. आज आम्ही सामंजस्याने या लोकांना समजवू, परंतु उद्या हे लोक समजणार नाही किंवा आम्ही नसलो तर बाकीचे लोक तिथं जर लिडिंग करत असतील आणि ते आक्रमक जर झाले म्हणजे जनतेमध्ये तीव्र संताप आहे, आक्रोश आहे. मागणी वेगानं असली तरी आपल्याकडून संथ गतीनं साधाही शून्य प्रतिसाद.